नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठा आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे तुझा काला चश्मा. गाण्याचं नाव आहे तुझा काला चश्मा. तर हे पूर्ण गाणं आलेलं आहे आणि कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभाग आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Mahesh Umbarsada, Darshana Zirva, Kamlesh Kakad आणि Sakshi Pagi. प्रोड्युसर आहे विलास बिलाडा आणि धर्मा दौडा. लिरिक्स आहे BD Mondkar sir. Singer आहे रोशन रावते आणि संजना रावते. म्युझिक आणि मिक्स मास्टरिंग आहे RK king Rohit Khutade. Cameraman आणि एडिटिंग आहे Ashish Ganeshkar. Special thanks Krishna Umtol, Karan Bilada, Jitesh Pachalkar आणि जामशेद डोंगरीपाडा ग्रामस्थ. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं विलास म्युझिक या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.